अरे बाप.
या ठिकाणी वरच्या टप्प्यावर, सगळ्यात शेवटच्या टप्प्यावर आल्यानंतर थंडगार पाण्याची व्यवस्था आहे. आमचे मित्र shankar lekule sir यांना आता खूप तहान लागली, कारण अतिशय जास्त पायऱ्या चढून आल्यामुळे दमछाक झालेली आहे आणि ती आता जी तहान आहे ती शीतल जलाने ते आता पूर्ण करत आहेत. बघा किती समाधान त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे.
तुम्ही प्या सर, तुम्ही पण प्या सर.
वा वा, तृप्त झालेले आहेत.
आता ही याच्यानंतर यांचा नंबर आहे आता.
हे आमचे सुशांत पाईकराव सर, उगम संस्थेचे करता धरता.
हां,
आत्ताच आम्ही
घाम पुसा सर एकदा प्या पाणी.
शिवनेरीची चढाई करून वरच्या टप्प्यावर आलेलो आहोत. इथे थोडीशी विश्रांती घेण्यासाठी आणि जी दम लागलेला आहे तो शांत करण्यासाठी थंड पाण्याने पाण्याची पाण्याची तहान भागवली जात आहे.
तहान भागवत.
पूर्ण शरीरातून घाम ओसंडून वाहत असताना जे पाणी शरीरातलं कमी झालं आहे ते भरून काढण्यासाठी <laughs>
आणि आमचा एक आणि आमचा एक सहकारी तिकडेच हरवला आहे, <laughs> श्याम स्वामी सर.
ते ते स्वामी सर त्यांच्या तब्येतीमुळे ते येऊ शकलेले नाही आहेत, परंतु इथे बघा, तुम्हाला इथे खूप मोठी जागा दिसते.
म्हणजे हत्ती बांधला जायचं का ते?
जे जुने चिरेबंदी बांधकाम आहे याच्यामध्ये मोठी जागा जी दिसते हिरवीगार,
व्हिडिओ पॉज करा, आतमध्ये जाता येते.
इथे हत्ती बांधत होते, हत्ती शाळा म्हणतायत. मी तर पाणी पितो.